मग ठरवलं मुंबईत आम्ही घुसणार मुंबई जाम करणार मराठ्यात घुसले पण जाम केले पण मग सरकारनं पण सहकार्य केलं मग आपण सहकार्य केलं पाहिजे सरकार आडमोट्यात घुसलं की मराठ्या आडमोट्यात घुसले सरकारने सहकार्य केलं परवानगी दिली पोराने एक मिनिटात सांगितलं ने, ने तुम्ही जी मुंबई जाम केली ती एक मिनिटात मोकळी करा वाहन बाजूला काढून सुरक्षित मैदानावर नेऊन लावा पार्किंगच्या पोरांनी ते पण केलं दोन चार घंट्याने दोन घंट्यात नाही पण दोन चार घंट्यानी साहेबांनी येऊन सांगितलं हो तुम्ही सांगितले इथले जे आम्ही सांगितले होते ते सगळे पोरांनी वाहन काढले काय सहकार्य पाहिजे तुम्हाला आणखी तुम्ही पाण्याचा बंद करणार कशाचा बंद सर मागचा डब्पा सारू गा अरे मग तुरे तुम्हाला कळत का काही काय कळत परिस्थिती सरकारनं जाणून घेणं गरजेचं होतं तर गरीब इतक्यांना म्हणाली गरीबाचे लिरा काय त्रास द्यायचा राहू त्यांना एक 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 दिवसाची रडक्यासारखी परवानगी द्यायची पोराला पाणी नाही मिळालं मग ते असे असेल त्यांची तरी काय चुकी तुमच्या गावाला आलो पाहुणे म्हणून <laughs> असली वागणूक देतात का तुमच्या आमच्या तिकडे तुम येतात तुम्ही सभा घ्यायला तालुक्यात जिल्ह्यात अशीच वागणूक देतो का आम्ही <laughs> जरी कार्यकर्ता तुमच्या पक्षाचा असला तरी आमच्या मराठ्याचा आहे तुमचा शिवसेनेचा असला तरी मराठ्याचा आहे राष्ट्रवादीचा असला तरी मराठ्याचा आहे काँग्रेसचा असला तरी मराठ्याचा आणि ब्यासराबाचा असला तरी मराठ्याचाच आहे आमच्या लोक असली वागणूक तुम्हाला तिकडे आल्यावर तुम्ही आम्हाला मुंबईत अशी वागणूक जर दिली ना मुख्यमंत्री साहेब इथून गेल्यावर मराठ्याच्या पोराच्या डोक्यात डोक्यात हे राहणारे मुंबईत गेल्यावर हाल केली तुमच्या सुद्धा तुमच्या नेत्याच्या मनात तुमच्या कार्यकर्त्याच्या मनात सभाव त्यांचा होणार आहे मग तिकडे बी तुमच्या तिकडे आलो तुम्ही त्रास देणार तर लोक आमच्या तिकडे आलो तुम्हाला त्रास देणार बदला होणार कशाला आपल्याला पडत पडायचं लेकर लांबून आले तेंभर पाणी द्यावा त्यांना एखाद्या चटणी भाकर द्यावा मुंबईत आले म्हणून कतरून जावा म्हणून हाट्याला पण ते थुले चढून काय धंदा राव तुम्ही बघून आले का छत्र्या नाहीत म्हणजे याच कारण बघा मताला तुम्हाला किंमत द्यावा लागेल राजकारण्याला ऐकून तुम्हाला मत काय एकमतानं लोक काय सांगतात याला सुद्धा किंमत द्यावा लागणार तुम्ही इथे येऊन सांगणार गोड गोड बोलणार तस काही नाही मी मोकळा नाही ऐकायला लोकांचं सुद्धा खरं आहे ना तुमचं खरं आहे नुसतं एक त्याच लोकांचं खरं नाही ही गोष्टी पद्धत आहे तुमचा रस्ता मोकळा केला आम्ही बातम्या फिरेल्या सरकारनी मुंबईच मोकळी करा म्हणलं म्हणजे आमच्या गैरसमज पसरला पाहिजे ते काय चालतानी मराठ्याचे पोरं मुंबईत समजा बघते शी दिली का मराठ्याच्या पोरांनी कोणास शी दिली कोणच्या पॉइंटला गेला असेल देवबाप्पाच्या दर्शनाला गेला असेल कुठं काय म्हणते त्याला मला माहित नाही इकडे समजा हा चौपाटी काहीतरी तिकडं गेला असेल समजा काय तेच पोरग मध्ये साफ आहे का, का चाल चाल चा होता बिचार खेड्याचा निघ आल्याच्या नंतर बघते आजूबाजूला तुम्ही सुद्धा बघता ना का तुम्ही सभा आला की बघता सभालाच जाता पाड्यानं आल्या मंत्री येतात मुख्यमंत्री येतात आल्या आल्या तिथं जातो का आधी रेस्ट आउटला जाईल सगळीकडे खोलीत आवाज घेऊन बघ कशी काय आहे तुमची एकडे भावना ना आमची भावना असं नका का तुमच्या दारात आलो म्हणजे आम्हाला एक एक देशाचे परवानगी द्यायलात काय तस पाहिलं तर मग परवापासून सत्तावीस सत्तावीस चा दिवस मला झोप नाही रात्र झोप नाही अठ्ठावीसचा दिवस झोप नाही रात्र झोप नाही सत्तावीसला दिवसभर जेवण मिळालं नाही अठ्ठावीसला ला मिळाला सकाळी म्हणजे सत्तावीसला सकाळी पण नव्हतं आणि संध्याकाळी पण नव्हतं निघालोत वाटलं होतं उशीरा निघू पण इतकी गर्दी झाली तिथं अंतरवालीत बिना जेवणाचं तसंच निघालो मला रस्त्याने जेव नाही जेवण मिळालं दिवसभर रात्र इतकी गर्दी होती इथून तिथून पत्रकार बांधतो माया गाडीत होते मी दुसऱ्याच गाडीत ठेवते मुख्यमंत्री म्हणे बराचसा लागतो बराचसा लागतो हे बघ आपल्या गाडीत नका ठो शूटिंग फिटिंग करते ना करून देना त्याला काय कोटा बोलायचं जे बोलायचं हो पण मीडियाच्या समोर चर्चा करा मीडियाच्या समोर सगळं रात्रभर जेवायला ना नाही मिळालं सत्तावीस अठ्ठावीस ला सकाळी जेवलो जेथून पुढं मेळ रोखला दुपारी गाडीवर बसून जेवलो ते काय जमलं नाही जेवण आलं नाही थोडं जेवलो म्हणजे अठ्ठावीसच्या आणि अठ्ठावीसच्या रात्रभर उपाशी आणि जागा जागा बरोबर गाव पत्रकार म्हणतो दो दोघ तिघ जण होते इकडे गाडी तुम्ही माझ्या आपले तर बिचारे ते म्हणले आई स्तुती नाही करायलो ते म्हणले आईला कमाले वय बाबाची अरे ओरिजिनल करतो जे तर का हे कोणी एक उभा राहिले हे बाबा होता वो पसेच मारला नाही वीस पत्रकार यांना काय दोन तीन टाईम हाणायची सवय आणि दोन तीन बायच्यात जायची सवय लटकले माझ्यामुळे ती आपण गाडी भाकर नेत मध्ये कळत नाही जेवायला मिळाला निला नाही ते म्हणले उगत येते लपडे उठलो बाबू आपल्या कारण मी निष्ठेनं करतो बेगडेपणा नाही करत मला हे सरकारला सांगायचं मराठ्यांच्या पोराची वाईट वागू नका मुंबईत काय करणार नाही ते ते बाप्पाच्या दर्शनात जाते परत आजच मैदानला बसते येते पुन्हा येते काय करणार नाही ते तुम्ही त्याला चिडी घालू नका ते काय करणार नाही लेकर आहेत लई मोठ दुःख आणि व्यत्य घेऊन इथ आलेत ते आले मराठ्याचे पोर माज आणि मस्ती घेऊन नाही आले इकडं लय हायत हो आमच्या लेकराचे मुख्यमंत्री आम्हाला माहित आहे आमच्या लेकराचे किती आलेत किती कमर मोडलेत आमच्या बापांचे कष्ट करू करू नाही अवघड तुम्ही ते जाण ठेवा ते माज घेऊन नाही आले इकडे माजलेले नाहीयेत वेदना घेऊन आलेत आणि तुम्ही वेदनेवर लक्ष द्या ना आमच्या डोळ्याचा पाणी पुशेनात म्हणून त्यांना राग येतोय तुम्ही लवकर नका का पुन्हा मी उपोषण करून करून मेल्यावर मंग द्या हरकत नाही काय अडचण नाही माझी मी बलिदान द्यायला तयारच झालेलो आहे पण पण तुम्ही त्यांना इथं दुकानं बंद करायला लावू नका नसता तुमच्या बी महाराष्ट्र असले की कुठं तसंच होणार आहे अहो खरं सांगतो आपण कालला कोणत होत नसतो आमचे पोर आले म्हणून तुम्ही जर टपऱ्या बंद करणार हॉटेल बंद करणार सगळं पाण्याचं बंद करणार आम्ही पण तुमच्या तिकडे सभा असल्या असल्यात आले ते पाईपलाईन आमच्या गावातून गेले असले तर आम्ही तिचं पाणी त्या तिच्या बंद करणार तुमचं रेस्ट हाऊसलाच गेला असलं पाणी आम्ही ते बंद करणार आमच्या राहण्यातून गेलेलं असलं कारण तुम्ही आम्हाला मुंबईत पिऊन आपण बोलतो ते करतो तुमच्या आमदार मंत्र्याच्या जर आमच्या तिथून पाईपलाईन गेले असले तर आम्ही त्या बंद करणार कारण तुम्ही आमचे लेकर मारायला लागले तर चशाला तसं होणार तुम्ही नाही सापडत आम्हाला तुम्ही नाही सापडत आम्हाला तर तुमच लोक सापडतील कारण तुम्ही माझ्या सगळ्या सोयऱ्याला त्रास का इथं आलेला मराठा सगळा आमचा पाहुणा आहे सगळ्या आमच्या सगळे स्वर आहेत तुमचे सगळे सोयी वाचतील ना महाराष्ट्रात त्यांचेही सारभ होणार ना चला तसं होणार देणार ठेवा मुख्यमंत्री तसाला तसा होणार मग बय गरिबाचे लोक राहिले हे तर तुम्ही त्रास जाता ना बदला बुद्धी हे माझं म्हणणं आहे आणखीन तुमच्या बुद्धीत बदल करा आम्हाला काय नको आणि मराठ्यांच्याही पोरला सांगतो रे बाबा हो। उठ जरी इकडं तिकडे गेले तरी शांताता हे शब्द आणि संयम ह्यानात ठेवा सगळे जण कुणीही वाईट पाहुल उचलायचा नाही आपण आपला गाड्या दिलेल्या मैदानावर सुरक्षित नेऊन लावा इथं ला ने ने जर नाही खायला मिळालं तर तुम्हाला रेल्वेनं तुमच्या गाडीपर्यंत जाता येईल जेवण करता येईल पुन्हा रेल्वेने तुम्हाला माघारी पण येता येईल किंवा इथं जर पाऊस असला तुम्हाला तुमच्या गाडी तिथं जपता येईल म्हणून अगोदर गाड्या ठरवून दिलेल्या मैदानावर सुरक्षित नेऊन लावा हे कोणी शब्द विसरू नका परत गोदळ होतो गाडी सापडा ना गाडी पुढे त्यांच्यापेक्षा मैदानावरती सरकारची जबाबदारी तिथं ते संरक्षण ठेवतील तुम्ही एकदा तिथं दा गाडी लावली की तुम्ही टेन्शन मुक्त झाले मग तुम्हाला मैदानावर येता येईल आजाद मैदानला पुन्हा तिकडे जाता येईल येल त्यांना ठेवा आणि आणखीन एक सांगतो तिकडे चेंबूरला कोणी रस्ता काय जर थांबून ठेवलेला असला किंवा गाड्या लावलेल्या जर असल्या तर त्या बांधवांना सांगतो ते चेंबूर आणि त्या पट्ट्यातल्या गाड्या काढा तिकडून असे निरोप येते मागचा सगळा भाग गाड्याने आपल्या वाहनाने ट्रकाने कारण काल अठ्ठावीस ला निघलेले लोक ते आणि एकोणतीस दिवसभर निघलेले लोक महाराष्ट्रातून आपले ते सगळे जाम आपल्याच लोकांमुळे आपलेच लोक जाम झाले त्यामुळे गाड्या जर कोणी मत असल्या चेंबूरच्या मैदानावर लावा तर चेंबूरच्या मैदानावर लावा वाशीच्या मैदानावर लावा मत असले तर वाशीच्या मैदानावर लावा ते जर इथं कुठं मुंबईत असल्या मैदानात तिथं लावा म्हणले तिथं लावा मला वाटतं सरकारच्या वतीनं एक पार्किंगची जागा घोषित केली पाहिजे को कोणत्या कोणत्या मैदान आहेत काय त्या पोराच्या ध्यानात येईल तोंडी सांगा ना पोराला मिळ लागाना कुठे तुम्ही पार्किंगचा एक पोलीस बांधवांनी सरकार तुमच्या पार्किंगचा एक मॅप टाका मैदान या या ठिकाणी येत या या विभागात येत या वस्तू पासून इतक्या अंतरावर आहेत रेल्वे इतक्या अंतरावर आहेत किंवा अनेक कुठे असेल एखाद्या मार्केटच मोठं नाव तिथून इतक्या अंतरावर आहे तुम्ही मॅप टाका म्हणजे पोराला गाडी आपण लावायची कुठे नुसतंच मैदानात तुम्ही सांगितले आणि भरलेले मैदाना त्याच्यात टाकू नका जे मैदान तुम्ही देणार आहेत कारण आणखी हे मंगळवार अगोदरच्या नंतर खूप लोक निघणार आहेत सरकारने नाही ऐकलं तर ना ना तुम्ही नुसत्या मुदत वाढ उपयोग नाही एक एक दिवसाचा तुम्ही जर मागण्याच्या अंमलबजावणीला वेळ लावत गेलात तसे तसे मराठे मुंबईकडे येणार म्हणजे मी तुम्हाला खोट सांगत नाही कधी कर खोट सांगितलं नाही आणि माझा स्वभाव सगळ्याला माहिती आहे मी खोट शक्यतो सांगत नाही तुम्ही विलंब तसे तसे महाराष्ट्रातील लोक काम सोडत सोडत मुंबईकडे निघणार तुम्हाला आता एवढी हे आणखीन पहिला टप्पा पण नाही असे सात आठ टप्पे याच आंदोलनाचे हे पहिला पण नाही कारण आम्हाला माहित होत आम्हाला त्रास देणार आहेत मुंबईला म्हणून आधी आम्ही थोडे थोडे आलो तुम्हाला पुढे पुढे तुमची तुमची तुम्हाला कापऱ्या कोपऱ्यात मराठे दिसणार त्याचं टेन्शन घेऊ नका महाराष्ट्रात सुद्धा कापऱ्या कोपऱ्यात दिसणार त्याच पण टेन्शन घेऊ नका तुम्हाला जे अपेक्षित होणार पण आरक्षण आम्ही घेणार आहेत फक्त आम्ही लोकशाहीचा कायद्याचा आणि शांततेचा मार्ग सोडणार नाही तुम्ही मला जेला टाका मी जेला जाणार मी जेला कुपोषण करणार पण सोडणार नाही तुम्ही गोळ्या घातल्या तरी मी गोळ्या घेलणार आहे तुमची जी तयारी असेल त्याच सा त्याला सामोर जायची माझी तयारी पण मी सगळ्या मागण्याची अंमलबजावणी घेतल्याशी हटत नाही आणि मागण्या तुम्हाला माहिती म्हणून मागण्या सांगत नाही फक्त शेवटचं एक सांगतो चंबूरकडं तिकडे ज्या बांधवांनी रोडवरती आहेत त्यांनी पार्किंगला गाड्या लावा आणि शांततेत आजाद मैदानला या पुन्हा आपले पोरं जे जेवले नसते ज्याला जेवायला मिळाले नाही जे ते पोरं हो आपल्या गाड्याकडे जा तिथं स्वयंपाक करा जेवण करा एका दिवस आपल्याला जेवायला सुद्धा मुंबईतल्या जे मराठा बांधव आहेत त्यांना सरकार आणू देत नसल त्यांच्यावर दबाव असेल म्हणून जर इथल्या बांधवांनी आपल्याला आणून नाही दिलं जेवायला मना मुंबई पूर्ण मुंबई म्हणतो महानगरातले नाराज होण्यापेक्षा आपल्या गाड्याकडे जा आपला दोन टायमाल जेवाल जा आपलं खा आणि गाडीत झोपा सकाळी पुन्हा ये जा करता येईल फक्त टेन्शन नाही घ्यायचं संयम संयमाने सगळ्या गोष्टी हाताळा आणि चंबूडचा जे मार्ग सगळे पार्किंग लावून टाका शांत सुरू आहे अरे चालू शांत भाषा ना शांत भाषा आता आम्ही काय संवाद करा त्यांना कळत नाही का आमचं काम आहे संवाद सरकारशी करायचं त्यांना मराठीची गरज असली ती ते, ते नसेल आम्ही संघर्ष स्वडाक तयार नाहीत ना त्यांना मराठीचं वाटोळा करायचं असेल त्यांना मराठ्याला आरक्षण द्यायचं नसेल मराठी त्यांना संपवायचे असतील त्यांच्या विचार वेगळ्या वेगळ्या आहेत मराठ्यांविषयी त्यांना मराठा पूर्ण संपवायचा आहे मराठीचे लेकर बाळ त्यांना मोठे होऊ द्यायचे नाहीये त्यांना कशाला आहे येगाय याची तू आग यास कशाला तिकडे मी आग यायच तू खाली तुझं सरकारला मराठा समाजाचा वाटोळा करायचा तर ते येत जात नाही येतील नाही तुम्हीच म्हणले परवानगी मिळाली आम्हाला परवानगी देणारच नाही एक दिवसाची देऊ शकतं म्हणलो कायमस्वरूपीची देऊ शकतं ना साधा आणि सोपा प्रश्न एक दिवसाची देऊ शकत म्हणलो कायमस्वरूपीची देऊ शकतं मागे मागणी चांबलबाजी व्यवस्था नसतं त्याला काही गोळ करून आणायचं असं दुसरं काय आमचा तर शांत दिसतो तुला काय करून आणायचं आणम चलो ભાઈ અરે પ્રયોગ ચાલુ હે